ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी भाई माधवराव बागल यांची एकशे एकोणतीसावी जयंती बुधवार अठ्ठावीस मे रोजी आहे. त्यानिमित्त बागल विद्यापीठाच्या वतीनं विविध कार्यक्रम होणार आहेत. तसंच यंदाचा भाई माधवराव बागल पुरस्कार भारतीय विद्यापीठाचे संस्थापक कार्याध्यक्ष आनंदराव बहिर्जी पाटील यांना देण्यात येणार आहे. अठ्ठावीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता शाहू स्मारकमध्ये पुरस्कार वितरण होणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे कार्याध्यक्ष डॉक्टर टी एस पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. भाई माधवराव बागल विद्यापीठाच्या वतीनं बागल यांचा एकशे एकोणतीसावा जयंती समारंभ अठ्ठावीस मे रोजी होणार आहे. या दिवशी सकाळी साडेनऊ वाजता शाहू मिल समोरील बागल यांच्या पुतळ्याला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. तर सायंकाळी साडेपाच वाजता शाहू स्मारक भवनमध्ये पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. समन्यायी पाणी वाटपाचे जनक शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे पाईक आणि भारतीय विद्यापीठाचे संस्थापक कार्याध्यक्ष आनंदराव बहिर्जी पाटील यांना इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण केलं जाणार आहे. रोख पाच हजार रुपये, गौरवपत्र, स्मृतिचिन्ह आणि माधवराव बागल चरित्राची प्रत देऊन हा सन्मान होणार आहे, असं डॉक्टर टी एस पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संभाजीराव जगदाळे, रवी जाधव, जितेंद्र कांबळे, शेखर काटाळे, परशुराम माने उपस्थित होते.